Hello friends, homely food with प्रीतीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघतोय क्रिस्पी कॉर्नची रेसिपी. तर चला तर बघूया काय काय साहित्य लागतं. मी इथे दीड कप कॉर्न घेतलेले आहेत. एक पाव वाटी शिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे, कांदा पात बारीक चिरून घेतली आहे, ती पण साधारण पाव वाटी आहे. कांदा पण मी अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला आहे. लसूण दोन मोठे चमचे भरून आपल्याला लागणार आहे, तोही सोलून बारीक चिरलेला आहे. शेजवान चटणी लागेल आपल्याला एक चमचा. आल्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत, ते एक चमचा आहेत. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. एक चमचा टोमॅटो केचप आहे. त्यानंतर आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा लागणार आहे. मिरपूड ती पण मी अर्धा चमचा घेतलेली आहे. एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे. दोन टेबलस्पून ते ऑइल लागेल आपल्याला नंतर, आणि चवीनुसार मीठ. चला तर मग आपण आता कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला कॉर्नचे दाणे मी स्वच्छ धुतलेले आहेत ऑलरेडी. पाण्यात मीठ टाकून ते पाच मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. मी इथे आता पाणी उकळत ठेवलंय, त्यात मी थोडंसं मीठ घालून घेते, म्हणजे कॉर्नला पण आपलं मीठ लागेल. पाण्याला चांगली उकळी आली की आपण त्यात कॉर्न घालणार आहोत. पाण्याला उकळी आली आहे, आपण आता कॉर्न टाकूया यात आणि चांगले पाच मिनिटं त्याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, कारण ते शिजल्यामुळे त्याचं टेक्स्चर चांगलं कडक होतं, नाहीतर ते नरम राहिले तर परत कुरकुरीत होणार नाही. आपण छान शिजवून घेणार आहोत, त्यामुळे त्याला मस्त टेक्स्चर येईल आणि आपले कॉर्न कुरकुरीत होतील. आता पाच मिनिटं झालेली आहेत, मी गॅस बंद करते आणि एका चाळणीवरती कॉर्न काढून घेते. हे पाणी आपलं वेस्ट नाही होणार आहे, यापासून आपण सूप बनवू शकतोय. आपण आता हे कॉर्न या बाउलमध्ये काढून घेतोय.
उकडताना थोडंसं मीठ घातलं होतं, आता आपण त्या अंदाजाने मीठ घालतोय थोडंसं. आणि पहिल्यांदा आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड करतोय आणि दोन चमचे मैदा. आता ह्याची क्वांटिटी जसं जसं आपण मिक्स करत जाऊ, आणि शक्यतो ह्याला हात लावू नका, कारण हात लावला तर कॉर्न्स खूप नाजूक असतात, ते तुटू शकतात आणि त्याला कोटिंगही नीट होणार नाही. आता आपल्याला हे असं मस्त हलवून घेत घेत मिक्स करायचं आहे, म्हणजे त्याचं कोटिंग त्याला छान झालेलं पाहिजे. आता काय करायचंय आपल्याला, परत थोडंसं पाणी घ्यायचंय आणि त्याचा एक असा हपकारा मारायचा आहे. थोडंसं पाणी शिंपडत शिंपडत आपल्याला त्यात कॉर्न आणि हे मिक्स करायचंय. थोडं थोडंच घेत मिक्स करा, म्हणजे कोटिंग छान होईल. परत आता आपण यात दोन चमचे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालतोय. थोडं एक्स्ट्रा झालं तरी चालेल, ते आपण नंतर काय करायचं ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तुम्ही बघू शकता आता कसं त्याला कोटिंग होतंय. ही प्रोसेस आपल्याला दोन वेळा रिपीट करायची आहे, म्हणजे कॉर्न्सना मस्त कोटिंग होईल आणि उरलेला तुमचा मैदा आणि कॉर्नफ्लॉवरही वेस्ट होणार नाही, कारण आपला जो स्टॉक उरलाय त्यात जर आपण ठराविक भाज्या घातल्या तर त्यापासून आपलं छान सूप तयार होणार. आता आपण कढईत तेल तापत ठेवणार आहोत. आता आपण ह्या असं जे आपला झारा असतो त्यात हे कॉर्न घालणार आहोत आणि जे एक्स्ट्राचं काही असेल ते असं गाळून घेणार आहोत, म्हणजे आपलं तेलही खराब नाही होणार जास्त. आणि हे आपल्याला दोन बॅचमध्ये तळणार आहोत आपण. आणि फक्त हे तळताना एक काळजी घ्यायची आहे की आपल्याकडे एखादं झाकण तयार पाहिजे त्या कढईवर, पूर्णपणे बंद नाही करायचे, पण थोडंसं वाफ जाईल असं ठेवायचंय, जेणेकरून पॉपकॉर्न तुम्हाला माहिती आहे ते असे पॉपअप होतात किंवा फुटतात, ते तुमच्या अंगावर उडणार नाहीत. त्या प्रोटेक्शनसाठी आपल्याला ती केअर घ्यायची आहे.
जेव्हा तेलाला बुडबुडे येतील आपण कॉर्न टाकल्यावर तेव्हा समजायचं आपलं तेल व्यवस्थित तयार आहे. मग आपल्याला हे कॉर्न्स टाकून घ्यायचे आहेत त्यात आणि थोडंसं असं लीड आहे ना आपल्या साईडने थोडं कव्हर करायचंय आणि मीडियम ह्याच्यावरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. साधारण दोन ते तीन मिनिटं लागणार आणि त्यांनी जरा शेप धरेपर्यंत आपण लगेच त्याला हलवायचं नाहीये, ढवळून घ्यायचं नाहीये. हे तुमच्या सेफ्टीसाठी, जर तुम्ही झाकण काढलं तर शक्यतो तुमच्या अंगावर उडणार नाही. आता आपली दुसरी बॅच सुद्धा हाफ डन झालेली आहे. आपण हे काढून घेतोय आणि जे पहिल्या बॅचचे आपण फ्राय केलेले होते ते आता थोडे गार झाले, ते आपण परत गोल्डन करायला कढईमध्ये तळण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत ही बॅच थोडी थंड होईल. त्याने त्याचा कुरकुरीतपणा जो आहे तो आपला टिकून राहतो शेवटी. जर तुम्ही एकदाच तळून काढले तर ते परत तुम्ही जेव्हा सॉस घालाल तेव्हा ते सगळं नरम पडेल. शक्यतो पसरत भांडं घ्या तळायला, म्हणजे तेल कमी लागेल आणि जास्तीत जास्त कॉर्न तळून होतील. आता आपले कॉर्न जेव्हा आपण परत पहिली जी बॅच तळलेली होती ती सेकंड टाइम फ्राय केल्यावर बघू शकता क्रिस्पी झाली आणि त्याला गोल्डन कलरही आलाय. आणि तुम्ही डिफरन्स बघू शकता, हे आधीचे कॉर्न आहेत जे आपण हाफ डन केलेत. तुम्ही जेव्हा सेकंड टाइम तळता तेव्हा तुम्ही नक्कीच एखादं झाकण प्रोटेक्शनला ठेवा, कारण ते पॉपअप होतात. आता आपण एक पॅन घेतोय, त्यामध्ये दोन चमचे ऑइल घालतोय. ऑइल गरम झालंय, आता आपण त्यात गार्लिक म्हणजेच लसूण घालतोय, आल्याचे बारीक केलेले तुकडे घालतोय. हे थोडंसं परतलं की मग आपण मिरची घालूया, नाहीतर मिरच्या सुद्धा जळण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं हे परतलं गेलं की आपण मिरची त्यात टाकूया. हे आता आपल्याला गोल्डन कलर येऊस्तपर्यंत परतून घ्यायचं आहे.
आणि अजून एक महत्त्वाची टिप म्हणजे हे आपण जे डबल फ्राय केलेले कॉर्न्स आहेत ते पूर्णपणे थंड झाल्यावरच आपण, तुम्ही बघू शकता कुरकुरीतपणा आलेला आहे. थंड झाल्यावरतीच आपल्याला ही प्रोसेस चालू करायची आहे, नाहीतर परत त्यात सगळे सॉस गेले की ते सॉगी होतील. आणि ही जेव्हा तुम्हाला सर्व करायची असेल त्याच्या पाच मिनिटं आधीच तुम्ही ही प्रोसेस करा, म्हणजे कसं क्रिस्पी कॉर्न कुरकुरीत राहतील. गॅस आपण फास्ट ठेवलेला आहे. कुठचाही चायनीज पदार्थ करताना गॅस नेहमी मोठाच ठेवायचा असतो, म्हणजे भाज्यांचा क्रंच तसाच टिकून राहतो. आता तुम्ही बघू शकता आलं आणि लसूण दोन्ही फ्राय होत आलेलं आहे. तर मी त्यात मिरच्या घालते. आता आपण कांदा घालून घेऊयात. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की मग आपण शिमला मिरची घालतोय. त्या भाज्यांना पुरेल इतपत मीठ घालतोय आपण, कारण कॉर्नला आपण ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. Pepper Powder टाकतोय आपण थोडी. आता आपण त्यात थोडीशी कांदा पात घालतोय. आता आपण त्यात शेजवान चटणी घालतोय, टोमॅटो केचप घालतोय एक चमचा, आणि आपण कलरसाठी थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर घालतोय. ती तुम ऐच्छिक आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकताय. आता आपण यात कॉर्न घालून घेतोय.
छान एक मिक्स झालं की आपण गॅस बंद करणार आहोत आणि सर्विंगसाठी काढून घेणार आहोत. त्या आवाजावरूनच तुम्हाला त्याचा क्रंचीपणा जाणवत असेल. आता आपण गॅस बंद करतोय आणि त्याला प्लेटमध्ये सर्विंगसाठी काढतोय. आता मी तुम्हाला सर्विंग करून मग दाखवते. बार्बेक्यू नेशनमध्ये मिळणारा क्रिस्पी कॉर्न आपण घरच्या घरी कसा तयार केला हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फक्त तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा, कारण ह्यात बऱ्याच स्टेप्स आहेत. जर एखादी जरी तुम्ही मिस केली तर तुमचे कॉर्न क्रिस्पी राहणार नाहीत, ते सॉगी होतील. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन चटपटीत रेसिपीसह आपण भेटत राहू. धन्यवाद.